भाटवडे, 6ला शेनोली, 7ला बलवडी सुरली आणि 8ला बेरणमाची. हा या मैदानातला 16 वळा आणि 16 सुटला आणि 16 मध्ये लढत. अतिशय सुंदर, प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटलं गटाला. या गाड्या सोडाय गेलेले बाहेर न चालत या. गाड्या क्रमांक 16चा निकाल. तास क्रमांक 2 वरून झाली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, डबल महाराष्ट्र केसरी पलवान चंद्रधर दादा पाटील भाळवणी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले. बऱ्याच दिवसात नाही या ठिकाणी प्रेक्षकांच्या मनात इच्छा होती हा जोड पळावा, असा या ठिकाणी पुन्हा एकदा जोड पळाला. रुस्तम हिंद केसरीचा मानकरी ओझला पाळा नाचा प्रसन्न मोहिशेर धुमा सुसगाव सचिन शेरकरत वर्षेवर यांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि डावीला सदाशिव कदम मास्तर रेठरेकर यांचा या ठिकाणी महिब्या पळाला. सुंदर गाडी आणली अमरडावरनं.